नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आपण घेऊन आलेलो आहे क्रियापद. याच्या आधी आपण नाम, सर्वनाम आणि क्रियाविशेषण बघितलं होतं आणि आपल्याला त्याविषयीचं काय आहे विशेषण हे आपण अभ्यासलं होतं. आता आपण क्रियापद, नावामध्ये सोपं आहे क्रिया, ह्या शब्दामध्ये कोणती क्रिया झालेली आहे त्या क्रिया काय आहे आपल्याला ओळखायचं आहे, त्याला क्रियापद असं म्हणतात. बघा, क्रियापदामध्ये खेळणे, जाणे, करणे. क्रिकेट खेळतो, शाळेत जातो, व्यायाम करतो. आता ही क्रिया चालू आहे म्हणून हे काय आहे, क्रियापद आहे. सगळ्यात सोपा हा विषय आहे, सगळ्यात सोपा घटक आहे. खेळतो खेळण्याची क्रिया आहे, जातो म्हणजे जाण्याची क्रिया आहे, करतो म्हणजे करण्याची क्रिया आहे. वरील वाक्यामध्ये खेळतो, जातो, करतो ह्या क्रिया शब्द करतात, काहीतरी अर्थपूर्ण वाक्य बनवतात. बहुतेक वेळा क्रियापदाच्या शेवटी येते म्हणून काही काय आहे याच्यामध्ये खेळतो, जातो आणि करतो ह्या क्रियापद खूप महत्त्वाचं आहे. ह्या क्रियापद ओळखतात मुलांना, या क्रिया कळायला ओळखतात. सगळ्यात बाळा तू खेळतो, बाळा तू करतो, मग ह्या काय आहे क्रियापद आहे. एवढं फक्त मुलांना शिकवायचं आहे आपल्याला. बघा, उदाहरणावरून मुलांना सहज लक्षात येईल. गणू माकडांना घाबरला. गणू काय आहे, माकडांना घाबरला. याच्यामध्ये बघा क्रिया कोणची आहे याच्यामध्ये, गणू घाबरला, माकडांना, सर्व बरोबर आहे का? घाबरणे म्हणजे काहीतरी क्रिया केली त्यांनी, <clears throat> घाबरला म्हणजे काहीतरी क्रिया केली म्हणजे घाबरला काय आहे याचं क्रियापद आहे, म्हणजे काय आहे दोन हे त्याचं उत्तर येतं. पुढं बघा, एक होता चतुर, चतुर आहे, एक होता चतुर, राजा, चतुर, होता आणि एक. याच्यामध्ये बघा चतुर ही क्रिया होय, त्याच्यामध्ये काही ना काहीतरी काय आहे तो क्रिया करतोय, चतुरपणा करतोय, लबाडपणा करतो आहे, काही ना काहीतरी म्हणून काय आहे चतुर हा काय आहे. चतुरामध्ये बघा राजा येईल का, चतुर येईल का, तर होता काय आहे तिथं हसणे हे देखील क्रियापद आहे. क्रिया करतोय ना तो तिथं असतो, म्हणून बघा हे मुलांना समजून सांगा. मी प्रत्येक वेळेला बोललो जर चतुर म्हटलं तर चतुर आहे असं पण वाटेल, म्हणून मुलांना काय आहे होता, एक होता चतुर राजा, तिथं असणे म्हणजे ही देखील क्रिया आहे, म्हणून होता काय आहे त्याचं उत्तर आहे. बघा तीन इथं गोल केलेलं आहे म्हणजे होता हे त्याचं उत्तर आहे. इतर वेळेला आपण क्रियापद बघूया. भरपूर नावाचे गाव होते, होते. दिनूचे वडील डॉक्टर होते, होते. असते आईचे दूध पौष्टिक, काय आहे असते, हे काय आहे क्रियापद. असणे देखील क्रियापद आहे, होणं देखील क्रियापद आहे. शरद आपल्या आजोबाबरोबर शेतावर गेला, गेला म्हणजे काहीतरी क्रिया केली नाही जाण्याची. गावामध्ये जत्रेची गंमत असते, असणे, असते काय आहे हे त्याचं क्रियापद आहे, म्हणून लक्षात ठेवा. पुढचं दिलेलं आहे प्रकाश, मेणबत्ती, चांदणी, सावली. प्रकाश, मेणबत्ती, चांदणी, सावली. याच्यामध्ये महत्त्वाचं दिलेलं आहे. पुढचं वाक्य बघा. बंडूचे आजोबा आजारी होते. काय होते ते? आजारी होते. होणं हे देखील काय आहे? क्रियापद आहे. म्हणजे होते हे त्याचं काय आहे? क्रियापद आहे. आकांक्षा शहरात शिकत होती. होती काय आहे? क्रियापद आहे. वसीम सकाळी लवकर उठतो. उठणे देखील काय आहे? क्रियापद आहे. हे उठतो काय आहे? त्याचं उत्तर आहे. <clears throat> एक होता वडेश. या वाक्यातील क्रियापद कोणते? होणं. होता म्हणजे काय आहे? वडेश आहे. खालील शब्दगटातील योग्य क्रियापद शोधून त्याचा क्रमांक सांगायचा आहे. क्रियापदेमध्ये बघा, क्रिया करतंय का बाळ? शाळा क्रिया करते का? बाळ क्रिया करतंय का? खेळणा, खेळ काय आहे? खेळा म्हणजे क्रिया करतं. फळा काय आहे का? नाही. म्हणून खेळा काय आहे? क्रियापद आहे. <clears throat> त्याच्यानंतर बघा, चहा, पहा, मोह, नेहा. चहा काय आहे का? क्रिया आहे का त्याच्यात? पहा, पहा म्हणजे पाहणे ही क्रिया आहे, म्हणजे क्रियापद काय आहे? पहा. थांब, खांब, जाम, लांब. आता ह्याच्यामध्ये काय आहे? क्रिया करताना काय? थांब म्हणजे चालत असताना थांब. थांब म्हणजे ही त्यांनी क्रिया केलेली आहे, म्हणजे हे काय आहे? क्रियापद आहे. खालील वाक्यामध्ये रिकाम्या जागी क्रियापदाचा पर्याय क्रमांक छायांकित करायचा आहे. आपल्याला उलटे सुलटे प्रश्न दिलेला आहे त्याच्यामध्ये बघा. हळद, हळद पिवळ्याची रंगाची, हळद पिवळ्या रंगाची काय असते? हळद पिवळ्या रंगाची काय असते? हळद पिवळ्या रंगाची असतात. बघा, लावून बघूया आपण. हळद पिवळ्या रंगाची असते, हळद पिवळ्या रंगाची पडतात, <clears throat> हळद पिवळ्या रंगाची जाते. मग याच्यामध्ये काय आहे? परफेक्ट शब्द का असतो? असते. हे क्रियापदच आहे, पण परफेक्ट क्रियापद इथं लागतं. हुशार मुलगा सर्वांना आवडतो. हुशार मुलगा सर्वांना आवडली. हुशार मुलगा सर्वांना आवडावीत. हुशार मुलगा सर्वांना आवडायला. म्हणजे उत्तर काय येतं? हुशार मुलगा सर्वांना आवडतो. म्हणजे आवडतो काय आहे? क्रियापद आहे. पुढं बघूया आपण. खालील पर्याय क्रियापद नसलेले शब्द शोधा. क्रियापद नसलेलं म्हणजे क्रिया नाही आहे याच्यामध्ये. क्रियापद नसलेला शब्द बघायचा आहे. करतो म्हणजे काहीतरी करतो. कोण हे बघूया यायचं म्हणजे काढतो म्हणजे काहीतरी काढतो. केलं म्हणजे काहीतरी केलं. म्हणजे कोण काय आहे? क्रियापद आहे. आहे, आणतो, आणला, आपला. याच्यामध्ये काय आहे? आपला काय आहे? क्रियापद नाही आहे. खाणे, पिणे, वाचणे, ते. ते काय आहे? क्रियापद.
नाही आहे, म्हणून ते काय आहे चारचे इथं गोल करायचं. अशा पद्धतीचं क्रियापदाचा आपण अभ्यास मुलांना शिकवायचा आहे. स्वतः एक वाक्य बनवून मुलांना योग्यरित्या करायचं आहे. शिक्षकांनी, पालकांनी दुसऱ्याच्या मुलाला ह्या ज्या गोष्टी जड जाऊ शकतात, म्हणून मुलांना हसत खेळत एक चांगल्या पद्धतीने उदाहरण देऊन मुलांना काय आहे तुम्ही क्रियापद शिकवू शकता. अशा पद्धतीचे नाम झालं, क्रियापद झालं, त्याच्यानंतर विशेषण झालं. अशा पद्धतीचे नामाचे जे शब्द होते, नामाचे जे आपण प्रकार बघितले, तर ते अशा पद्धतीचे आहे. यामध्ये आपण क्रियापद आपण अभ्यासलं. माझा व्हिडिओ कसा आवडला ते तरी सांगा. आणि मुलांना लहान मुलांपासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी अशा पद्धतीचं उदाहरणं आपण घेणार आहोत. हा व्हिडिओ मुलांना 2-3 वेळा दाखवा आणि मुलांची कन्सेप्ट स्वतः क्लिअर करा. घरामधले वाक्य म्हणजे मुलांना हसत खेळत आपल्याला स्पर्धा परीक्षा शिकवणं गरजेचं आहे. माझा व्हिडिओ कसा आवडला सर्वांनी सांगा. आणि लहान मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी हळूहळूपणे कशा करता येईल, हसत खेळत कसा करता येईल, याची जाण शिक्षकांनी, पालकांनी ठेवा आणि सुरुवात करा मुलांना हे शिकवण्याची. माझा हा व्हिडिओ, माझा हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढं अजून संपूर्ण काय आहे आपल्याला याचं ज्ञान स्पर्धा परीक्षेचं दुसरीला या मुलाला आपण देऊ शकतो, त्याची तयारी करून घेऊ शकतो. जय हिंद, वंदे मातरम.